लाईव्हमध्ये स्वागत आहे. विशाल दादा, लाईव्हमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत. विशाल दादा, जेवण झालं का तुमचं? लाईव्हमध्ये स्वागत आहे आणि लाईव्हला like केलं त्याबद्दल धन्यवाद. लाईव्हमध्ये स्वागत आहे विशाल दादा तुमचं. आणि विशाल दादा म्हणतात एक नंबर like केलं, धन्यवाद दादा. विशाल दादा, लाईव्हमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि विशाल दादा म्हणतात हो दादा जेवण झालं माझं. हो का दादा?
विशाल दादा, कसे आहात तुम्ही? लाईव्हमध्ये स्वागत आहे आणि सध्या ऊन खूप पडत आहे, तर काळजी घ्या. उष्णता वाढत आहे खूप. आणि विशाल दादा म्हणता, धन्यवाद दादा, धन्यवाद विशाल दादा तुम तुमचे. लाईव्हमध्ये स्वागत आहे सर्वांचं. आणि विशाल दादा म्हणतात, मी एकदम मस्त आहे, तुम्ही कसे आहात? तर विशाल दादा, मी एकदम मस्त आहे. आणि क्रांतिताई म्हणतात, नमस्कार दादा. नमस्कार क्रांतिताई, लाईव्हमध्ये तुमचं स्वागत आहे क्रांतिताई. जेवण झालं का क्रांतिताई तुमचं? लाईव्हमध्ये स्वागत आहे. आणि क्रांतिताई म्हणतात, जेवण झालं का दादा? हो ताई, जेवण झालं माझं. क्रांतिताई, तुमचं जेवण झालं का? लाईव्हमध्ये स्वागत आहे. आणि क्रांतिताई म्हणतात की माझं जेवण झालं दादा, तुम्ही आज काय जेवण केलं होतं? तर क्रांतिताई, आज मुगडाळ आणि तांदळा तांदळ तांदूळ मिक्स अशी खिचडी केली होती, तांदळाची खिचडी. तर साधं जेवण बनवलं होतं आज. आणि क्रांतिताई, खूप खूप धन्यवाद तुमचे, तुम्ही लाईव्हमध्ये आलात त्याबद्दल. आणि विशालदादांनी पक्ष्यांची इमोजी पाठवलेली आहे. धन्यवाद विशालदादा. क्रांतिताई, तुमचं लाईव्हमध्ये स्वागत आहे. लाईव्हमध्ये सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे आणि सर्वांचे मनापासून धन्यवाद की सर्वजण लाईव्हमध्ये येतात, कमेंट करतात त्याबद्दल. आणि क्रांतिताईंनी इमोजी पाठवलेली आहे. धन्यवाद क्रांतिताई. क्रांतिताई, तब्येत कशी आहे आता काकांची? विशाल दादा, क्रांतिताई, खूप खूप धन्यवाद.
आणि क्रांतिताई म्हणतात, अनुप दादा बरं वाटत नाही आहे का? तुमचा आवाज थोडा वेगळा आहे. हो ताई, जरा हवामान बदल आहे, त्यामुळे तब्येत थोडीशी बरी नाही. त्यामुळे लाईव्ह आज घेणारच नव्हतो, थोड्या वेळेस लाईव्ह घेणार होतो. थोड्या वेळेस लाईव्ह आहे, कारण तब्येत आज थोडीशी बरी नाही ताई. क्रांतिताई क्रांतिताईंनी आणि क्रांतीमध्ये आता आता व्यवस्थित व्यवस्थित आहे. एक महिना झाला ऑपरेशन. हो का ताई? आणि क्रांतिताईंनी इमोजी पाठवलेली आहे. आणि विशाल दादा म्हणतात, अनुप दादा क्लिनिकमध्ये गेले होते का नाही? हो दादा, गेलो होतो मी क्लिनिकमध्ये. तर त्यांनी सांगितलं की सध्या हवामान बदल आहे, उष्ण हवामान आहे, काळजी घ्या. आणि क्रांतिताई म्हणतात, काळजी घ्या, उन्हा उन्हाचे ऊन खूप आहे, पाणी जास्त प्यायला प्या अनुप दादा. हो ताई, नक्कीच काळजी घेतो मी. पण आज थोडासा हवामान बदल झाला. आणि क्रांतिताईंनी लगेच ओळखलं. बरोबर आहे क्रांतिताई तुमचं. आणि क्रांतिताई म्हणतात, आपल्या माणसाचं लगेच ओळखू येतं. हो ताई, बरोबर आहे तुमचं. आज लाईव्ह नकोच गेलं होती, पण कसं लाईव्हची सवय लागलेली आहे. लाईव्ह लाईव्ह नाही घेतले की करमतच नाही. ते आता रोजची सवय होऊन गेलेली आहे लाईव्ह लाईव्हची. आणि विशाल दादा माझा हो ना, खूप उंच तापतात तापत आहे. हो दादा, अगदी बरोबर आहे. आता उष्णता दिवसा जरी दिवसा ऊन पडते, रात्री तर खूपच उकाडा होतो. खूप खूप उष्णता होते रात्री. आणि फॅन जरी लावला, कूलर जरी लावलं तरी सगळं सगळं वारं हे उष्णता आहे खूप वाऱ्यामध्ये. मग कूलरचा काही फायदा होत नाही, फॅनचासुद्धा काही फायदा होत नाही. खूप गरम वारं येतो, खूप हीट आहे. आणि उन्हाळा तर खरंच खूप म्हणजे खूप आहे सध्या तर. मध्यंतरी पाऊस पडला होता, पण आता पाऊस नाही.
आणि क्रांतीताई म्हणतात काळजी घ्या. अनुपदादा तुमची काळजी घ्यायला तुम्हीच समर्थ आहात. हो ताई. तर धन्यवाद क्रांतीताई. विशाल दादा खूप खूप धन्यवाद. आपण माझी विचारपूस केली तब्येतीची, त्याबद्दल मनापासून धन्यवाद. आणि youtube लाईव्हचा हाच फायदा होतो की एकमेकांशी संवाद होतो आणि आपले जे आपले जे म्हणजे म्हणजे कसं विचारणारं कोण नसतं ना आजकाल की तब्येत कशी आहे कशी नाही ते विचारणार. आणि youtube फॅमिली खरंच खूप छान आहे. आणि क्रांतीताईंनी इमोजी पाठवलेली आहे. धन्यवाद क्रांतीताई. आणि विशाल म्हणतात दादा आराम करा तुम्ही. हो दादा, लाईव्ह मी थोड्या वेळ चालू ठेवणार आहे. आणि क्रांतीताईंनी इमोजी पाठवलेली आहे, तर खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद क्रांतीताई. आणि क्रांतीताई क्रांतीताई यूट्यूबचं एक नवीन अपडेट आलेलं आहे की आता दोन हजार पंचवीसमध्ये सर्वांचं चॅनल ग्रो होणार आहे. आणि आता अगोदर कसं होतं की तुमचं चॅनल जरी मॉनिटायझेशन झालं असलं तर काही नियम निर्बंध सर्व काही शीतल होत, म्हणजे म्हणजे कडक नव्हते नियम. पण आता यूट्यूबने खूप कडक नियम केलेले आहे. आणि जे प्रामाणिकपणे यूट्यूबमध्ये म्हणजे स्वतःचे व्हिडिओ स्वतः टाकतील त्यांचं चॅनल youtube प्रमोट करणार आहे. म्हणजे त्यांना एक प्रकारचं मोटिवेशनल देण्यासाठी यूट्यूबने शॉर्ट व्हिडिओला सुद्धा व्ह्यूज वाढवले आहेत आणि परत लाँग व्हिडिओला सुद्धा आता व्ह्यूज व्ह्यूज वाढवलेले आहेत. आणि राजन दादा लाईव्हमध्ये तुमचं स्वागत आहे. राजन दादांनी राजन दादा कसे आहात तुम्ही? जेवण झालं का राजन दादा? लाईव्हमध्ये स्वागत आहे. आणि क्रांती म्हणता राजन दादाची व्हिडिओ बघत असे दादा. हो हो ताई. आणि राजन दादांचा स्वभाव एक नंबर आहे. राजन दादाचा स्वभाव. आता राजन दादाचे मी कधी कधी व्हिडिओ पाहत नाही तरी सुद्धा राजन दादा लाईव्हला येतात, बोलतात, खरंच खूप छान वाटतं. आणि क्रांती आणि क्रांती म्हणतात like केलेलं आहे अनुदादा. हो ताई. आणि क्रांतीताई माझं कसं आहे माहिती का, तुम्ही सर्वजण लाईव्हला येतात वेळात वेळ काढून, तेच माझ्यासाठी like आहे चॅनलसाठी, कारण आपण सर्वजण येतात वेळ काढून. आणि कसं माझी लाईव्ह ही खूप उशीर असते तरी पण तुम्ही माझ्या लाईव्हला येतात वेळात वेळ काढून, त्यासाठी मी तुमच्या सर्वांचा मनापासून धन्यवाद मानतो तुमच्या सर्वांचे.
आणि राजन दादा म्हणतात मी मजेत आहे दादा, तुम्ही कसे आहात? तर राजन दादा आज थोडी तब्येत बरोबर नाही, ऊन जास्त होतं ना त्यामुळे तब्येत बरोबर नाही. आणि राजेंद्र दादा म्हणतात जेवण झाले का दादा? हो दादा, जेवण झालं. आज जेवण साधंच बनवलं होतं, तांदळाची खिचडी बनवली होती आज. तब्येत बरोबर नाही त्यामुळे आज जेवण काही बनवलंच नाही. तर खूप खूप धन्यवाद राजन दादा. आणि राजन दादा तुम्ही खूप सुंदर व्हिडिओ बनवला. बाळा बाळादादा बाळकाकांचा बाळकाकांची तुमची भेट झाली, खूप छान वाटलं. खूप छान व्हिडिओ बनवला राजन दादा तुम्ही. आणि राजन दादा तुम्ही बाळकाकांची भेट घेतली, खरंच खूप छान सुंदर असे क्षण तुम्ही व्हिडिओच्या माध्यमातून म्हणजे दाखवलेले आहेत. खूप खूप धन्यवाद राजन दादा. आणि राजन दादा काळजी घ्या. हो दादा, काळजी तर घेतोच आहे मी. आणि राजन दादा मला धन्यवाद. धन्यवाद नको दादा, कारण राजन दादा तुम्ही लाईव्हला येतात, मोटिवेशनल मोठे एक प्रकारचं मोटिवेशन मिळतं. तुम्ही लाईव्हला येतात राजन दादा, वेळात वेळ काढून येतात. ड्युटी जरी असली दादा राजन दादा तुमची, तरी तुम्ही माझ्या लाईव्हला भेट देतात, हेच माझ्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. आणि विशाल दादा तुमचे पण मनापासून धन्यवाद, तुम्ही सुद्धा वेळात वेळ काढून लाईव्हला येतात. तर धन्यवाद सर्वांचे. आणि विशाल दादांनी इमोजी पाठवले, धन्यवाद विशाल दादा. राजन दादा, विशाल दादा, क्रांतीताई खूप खूप धन्यवाद लाईव्ह लाईव्हला सपोर्ट करण्यासाठी आणि चॅनलला like करण्यासाठी खूप खूप धन्यवाद.
सर्वांचे खूप खूप धन्यवाद लाईव्हला सपोर्ट करण्यासाठी. आणि आपल्या सर्वांची एक जरी कमेंट मला मिळाली लाईव्हमध्ये तर माझ्यासाठी लाखो कमेंटपेक्षा आपली एक कमेंट मला महत्त्वाची आहे. कारण आप मला माझे चॅनल पुढे नेण्यासाठी आणि माझ्या चॅनलमध्ये काय कमी आहे हे. धन्यवाद सर्वांचे. गुड नाईट सर्वांना, काळजी घ्या. खूप खूप धन्यवाद. आणि विशाल दादा म्हणतात, दादा मला काल रात्री लवकर झोप आली होती. मोबाईल बघता बघता केव्हा झोप हे कळालेच नाही. हो दादा, बरोबर आहे. आता माझी लाईव्ह ही उशिराच असते. त्यामुळे कसं तरीसुद्धा विशाल तुम्ही वेळात वेळ काढून लाईव्हला येतात, हे माझ्यासाठी खरंच खूप म्हणजे मोटिवेशनल आहे आणि म्हणजे एक प्रकारचं एक प्रकारचं म्हणजे प्रोत्साहन मिळतं चॅनल पुढे चालू ठेवण्यासाठी की आपण सर्वजण लाईव्हला येतात वेळात वेळ काढून. आणि राजन दादा म्हणतात, बाळादादांना भेटायची बरेच दिवसाची इच्छा होती ती पूर्ण झाली. हो दादा, ची तुमची जी इच्छा होती ती पूर्ण झाली. खरंच खूप नशीबवान आहात राजन दादा तुम्ही. बाळकाकांचा स्वभाव खूप छान आहे, सर्वांना मार्गदर्शन करतात बाळाकाका, खूप खूप छान आहे. आणि रविदादा म्हणतात, राजन दादा नमस्कार. नमस्कार. आणि विशाल दादा म्हणतात, ओके दादा. आणि रविदादा म्हणतात, माझी लाईव्ह रात्री आठ वाजता असते साहेब, दादा या नक्की. आणि राजन दादा म्हणतात, रवी दादा नमस्कार. राजन दादा, राजन दादा, विशाल दादा.